मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, आज आपण वैकासिक मानसशास्त्राची उद्दिष्टे हा विषय बघणार आहोत. यालाच इंग्लिशमध्ये एम्स ऑफ डेव्हलपमेंटल सायकोलॉजी असं म्हटलं जातं. मित्रांनो, प्रत्येक शास्त्र हे उद्दिष्ट प्रेरित असते. ज्या शास्त्राला उद्दिष्ट नाही असे शास्त्र कोणत्याही कामाचे नाही असे आपण म्हणू शकतो. त्याप्रकारे वैकासिक मानसशास्त्राचे सुद्धा उद्दिष्ट आहे. त्या उद्दिष्टाची माहिती आपण पुढीलप्रमाणे बघणार आहोत. व्यक्तीमध्ये लहानपणापासून विकासाची प्रक्रिया सुरू असते. या विकास प्रक्रियेत कोणते बदल होतात याची माहिती घेणे हे पहिले उद्दिष्ट वैकासिक मानसशास्त्राचे आहे. दुसरे, विकासाच्या प्रक्रियेतून जात असताना कोणत्या टप्प्यावर कोणते बदल होतात अशा सर्व टप्प्याची माहिती घेणे. तिसरे, एका विकास अवस्थेकडून दुसऱ्या अवस्थेकडे जाताना कोणत्या व्यक्तीच्या कोणत्या बाह्य आणि आंतरिक घटकात बदल होतो याचा अभ्यास करणे. चौथे उद्दिष्ट आहे विकासाच्या प्रक्रियेत होणाऱ्या बदलावर कोणत्या घटकांचा परिणाम होतो याचे अध्ययन करणे. पाचवे उद्दिष्ट आहे होणाऱ्या बदलाचा व्यक्तीच्या वर्तनावर कोणता परिणाम होतो याचा अभ्यास करणे. सहावे उद्दिष्ट आहे होणाऱ्या बदलाची कोणते कारणे असतात याचा खोलवर शोध घेणे. सातवे उद्दिष्ट आहे अर्भकापासून तर वृद्धावस्थेच्या कालावधीपर्यंत व्यक्तीच्या विकासासाठी सर्वकष मांडणी करणे. आठवे उद्दिष्ट आहे व्यक्तीमधील सर्व टप्प्यावर शारीरिक, भावनिक, मानसिक आणि बौद्धिक घटकांचा आढावा घेणे. नववे उद्दिष्ट आहे व्यक्तीच्या वर्तनाचा वेग, स्तर आणि दिशा कशी आहे याची माहिती घेणे. दहावे उद्दिष्ट आहे व्यक्तीमधील विविध टप्प्यावर व्यक्तीला भेडसावणाऱ्या समस्या, निर्माण होणारे संघर्ष आणि त्यावरील उपाययोजना इत्यादीचा अभ्यास करणे. मित्रांनो, अशा प्रकारे वैकासिक मानसशास्त्र हे व्यक्तीच्या म्हणजेच मानवाच्या विकासाच्या प्रक्रियेतील सर्व घटकापर्यंत पोहोचून त्याची माहिती सूत्रबद्ध रीतीने मांडण्याचा प्रयत्न करते. एकंदरीत वैकासिक मानसशास्त्र मानवाच्या विकास प्रक्रियेचा शास्त्रशुद्धरित्या शोध घेते. मित्रांनो, ही माहिती होती वैकासिक मानसशास्त्राची उद्दिष्टे याविषयी. आपण ही माहिती नीटपणे ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.